पण हा जो प्लॉट आहे कांद्याचा हा पूर्णपणे ड्रीपवरती आहे आणि याला कांदा लागवडीच्या आधी आपण याला एकरी 4 ट्रॉली शेणखत याप्रमाणे याला शेणखताचं नियोजन केलं होतं.
हा प्लॉट त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी आता एक 2 दिवसापूर्वी तणनाशक मारले.
महाधनचं क्रॉपटेक 9-24-24 हा आपण याला दुसरा डोस देणार आहे आणि ह्या प्लॉटला पाण्याचं अंतरही आहे, हे 6 दिवसानंतर आपण या प्लॉटला पाणी देतोय आणि आपल्याला जास्त प्रमाणात रासायनिक खताचा वापर करावा लागणार नाही, म्हणजे कमी प्रमाणात आणि भांडवलामध्ये सुद्धा आपल्या बचत होणार आहे आणि उत्पन्न अधिक मिळणार आहे.
Hi guys, good morning. आज आपण आलो विपुलच्या शेतीवरती आणि आजचा व्हिडिओ होणार आहे खास शेतकरी मित्रांसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कांदे लावायचे 3 प्रकार. त्यात आपण पाहणार आहे रेन पाईपवरती कांदे लावगड, तसेच ड्रीपवरती कांदे लावगड आणि पाटपाण्यावरती कांदे लावगड. तर विपुल ह्या तिन्ही प्रकारची कांद्याची लावगड त्यांनी केलेली आहे आणि त्याचे काही एक महिन्याचे कांदे, काही 1.5 महिन्याचे कांदे आहेत आणि कोणत्या टाईपला किती खर्च येतो आणि कोणता टाईप जास्त फायदेशीर आहे ह्या सगळी माहिती आपण आज विपुलकडून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पहिल्यांदा विपुल सरांची तुम्हाला ओळख करून देतो. हे आहेत आपले विपुल रबाजी भोर, यांचं BSc agri झाले तळेगाव DY Patil या ठिकाणी आणि ते आता सध्या उद्योग क्षेत्रात काम करतात. पण त्यांची गावाला भरपूर अशी शेती आहे, तर शेती देखील ते स्वतःच हँडल करतात सगळी, म्हणजे मजूर लावून करून घेतात. पण त्यांचं BSc agri झाले असल्यामुळे त्यांना शेतीबद्दल अतिशय खडानखडा माहिती आहे. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे कांदे लावायचे 3 प्रकार. त्यांच्याकडं प्रत्येक प्रकारचा कांदा लावलेला आहे आणि कोणत्या कांद्याला किती खर्च आला आणि कोणता कांदा जास्त फायदेशीर राहील. तर विपुल सर, धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल. आणि सांगा तुमच्या ह्या कांद्याबद्दल तुम्ही माहिती सांगा, आता हा कोणत्या प्रकारचा कांदा आहे आणि याच्याबद्दल जरा माहिती द्या.
तर शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण हा जो प्लॉट आहे कांद्याचा हा पूर्णपणे ड्रीपवरती आहे आणि याला कांदा लागवडीच्या आधी आपण याला मशागत केलेली आहे. एकरी 4 ट्रॉली शेणखत याप्रमाणे याला शेणखताचं नियोजन केलं होतं. त्यानंतर 2.5 फुटावरती बेड मारून यावरती नळ्या अंथरून यावरती लागवड केलेली आहे आणि आता हा कांदा झालेला आहे 25 दिवसाचा कंप्लीट. आज 25 दिवसाचा कांदा झालेला आहे.
इकडं
तर 25 दिवसाच्या कांद्यामध्ये आपण याला 15 दिवसानंतर याला गोल आणि टरगा या कॉम्बिनेशनमध्ये याला तणनाशकाची फवारणी केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता गवतसुद्धा अजिबात नाही आहे कांद्यामध्ये, सगळं गवत गेलेलं आहे. आणि त्याला आपण पहिल्या बेसल डोसमध्ये महाधन क्रॉपटेकचं 821 हा बेसल डोस आपण त्याला दिलेला आहे, बाकी काय याला वापरलेलं नाही आहे.
तर मित्रांनो पाहू शकता हा आहे ड्रीपवरचा प्लॉट पूर्णपणे. तर ड्रीपवरती त्यांची साधारण 1 एकरपेक्षा जास्त लागवड आहे. तर आपण जाऊ आता दुसऱ्या प्लॉटवर, जो की रेन पाईपवरती. शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी विपुल सरांच्या शेतीवरती ड्रीपवरती देखील आता लागवड चालू आहे. तर ह्या लागवडीबद्दल देखील आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ. तर विपुल सर, हे जे बेड पाडले तुम्ही, ह्याच्यातलं अंतर किती आहे?
ह्या बेडमधलं अंतर 2.5 फूट आहे, दोन बेडमधलं अंतर. आणि याला आपण काल दिवसभर मोटर चालू ठेवली होती आणि आत्ताही लावगडीच्या आधी मोटर चालू आहे, यावरती पाणी चालू आहे. तुम्ही पाहू शकता वावर पूर्णपणे ओलं झालेलं आहे, लावगड योग्य वावर आहे.
आणि लावगड झाल्यानंतर किती वेळ मोटर चालू ठेवायला लागेल?
आता लावगड झाल्यानंतर नाही, लावगड ज्यावेळेस बंद होईल त्यावेळेस आम्ही पाणी बंद करणार आहेत, नंतर काय पाण्याची गरज नाही.
आणि त्याच्यानंतर कधी पाणी सोडायचं?
आता याला पुढचं पाण्याचं जे आम्ही पुढचं पाणी ज्यावेळेस याला देणार आहे त्यावेळेस याला आम्ही 8 दिवसानंतर पाणी देणार आहे पुढचं पाणी.
आणि जे काही औषधं असतात ते तुम्ही ड्रीपमधून सोडता का?
हो हो, ड्रीपमधून सोडतो सगळे आम्ही, औषधं असेल ते ड्रीपमधून सोडतो.
ड्रीपमधून सोडल्यामुळे काही फायदे आहेत का, काही तोटे वगैरे काय आहे का?
ड्रीपमधून ज्यावेळेस आपण औषध सोडतो कोणतंही, ते डायरेक्ट पिकाच्या मुळापर्यंत जाते आणि ते सहज पिकाला पाण्याद्वारे उपलब्ध होते.
आपण आले आता दुसऱ्या प्लॉटवरती. तर हा प्लॉट पूर्णपणे रेन पाईपवरती. तर पाहू शकता सकाळच्या सत्रात त्यांनी पाणी पण सोडलेलं आहे आता. तर असं निसर्गरम्य दृश्य दिसतंय सकाळी सकाळी. तर ह्या प्लॉटबद्दल देखील आपण विपुल सरांकडून माहिती जाणून घेऊया. तर हा प्लॉट पूर्णपणे रेन पाईपवरती. तर विपुल सर, याच्या लावगडीपासून आम्हाला माहिती द्या. ह्याची लावगड करण्यापूर्वी हे पाणी किती वेळ चालू ठेवायचं आणि नंतर दुसरं पाणी कधी द्यायचं? हा कांदा तुमचा किती दिवसाचा झालेला आहे?
तर हा प्लॉट आपला 15 दिवसाचा झालेला आहे. आपण हा प्लॉट पूर्णपणे याचं पाण्याचं जे नियोजन आहे हे पूर्णपणे रेन पाईपवरती आहे. आणि ह्या कांद्याला आपण आता तणनाशक मारून झालेलं आहे ह्या कांद्याला, त्यामुळं थोडा कांदा आचकलेला दिसतोय तुम्हाला. तर ह्या प्लॉटला आपण लागवडीच्या आधी एक 2 ते 3 तास रेन पाईपवरती पाणी सोडलं होतं. त्यानंतर हे वावर पूर्णपणे भिजलं होतं आणि त्यानंतर आपण या प्लॉटवरती लागवड केलेली आहे.
तर याला ज्यावेळेस आपण पाणी चालू करतो तर ते पाणी किती वेळ चालू ठेवायला लागतं?
याला आम्ही तसं ज्या दिवशी ऊन जास्त असेल 2-3 दिवसानंतर आम्ही याला पाणी देतो तसं, पण ज्या दिवशी ऊन जास्त असेल त्या दिवशी 1 तासभर तरी याला जास्त पाणी देतो इतर दिवसांपेक्षा.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हा प्लॉट. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी आता एक 2 दिवसापूर्वी तणनाशक मारले आणि त्याचा थोडासा परिणाम तुम्हाला दिसतोय, पण ते एक 2-3 दिवसात कव्हर होऊन जातं मित्रांनो, तो काय एवढा मोठा इश्यू नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा रेन पाईपवरचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता ही पाट पाण्यावरची लागवड आहे 2 दिवसापूर्वी केलेली. तर ते अजून सरळ झाले नाही कांदे, 1-2 दिवस लागतील त्याला सरळ व्हायला, शेंडा पकडायला. तर अशा पद्धतीने आहे. हा देखील विपुल सरांचा प्लॉट आहे दुसरा.
आपण आलो ह्या तिसऱ्या प्लॉटवरती. तर हा पूर्णपणे पाटपाण्यावरचा प्लॉट आहे आणि याला लागवड करून जवळजवळ 2 महिने झाले आहेत. तर ह्या कांद्याविषयी देखील आपण विपुल सरांकडून माहिती घेऊया. तर विपुल सर, परत एकदा नमस्कार.
नमस्कार.
आणि ह्या तिसऱ्या प्लॉटबद्दल आता तुम्ही आम्हाला माहिती द्या.
हा प्लॉट झालेला आहे आपला 1.75 महिन्याचा. तर हा प्लॉट आता ह्या प्लॉटची आपल्याला खुरपणी करायची आहे. याला तणनाशक मारून झालं होतं, पण यामध्ये थोडं थोडं गवत राहिलं आहे, ते आपल्याला एकदा काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपण दुसरा डोस टाकणार आहे. महाधनचं क्रॉपटेक 9-24-24 हा आपण याला दुसरा डोस देणार आहे. आणि ह्या प्लॉटला पाण्याचं अंतर हे आहे, हे 6 दिवसानंतर आपण या प्लॉटला पाणी देतोय, कारण ही जमीन थोडी हलकी आहे, त्यामुळे याला 6 दिवसाच्या अंतराने आपण पाणी देतोय.
आणि याचं कसं असतं, म्हणजे कांदे लावताना किती दिवस आधी वावर ओलं करायला लागते कसे?
नाही, कांदा लावायच्या आधी आपण याला पाणी सोडू शकतो आणि त्यानंतर लगेच लागवड करू शकतो.
आणि त्यानंतर दुसरं पाणी किती दिवसांनी देतो आपण?
दुसरं पाणी आपण याला 8 ते 10 दिवसानंतर देतो.
ओके, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता परत आपल्या बरोबर विपुल आणि अभिराज. तर आपण जरा आता पाहिले तुम्ही 3 प्लॉट आपण तुम्हाला दाखवले. तर 3 प्लॉटमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं irrigation केलेलं आहे. म्हणजेच कुठं पाटपाण्यावरती आपले काही प्लॉट आहेत, तर काही रेन पाईप आहे आणि काही ड्रीपवरती. तर विपुल सरांचं असं म्हणणं आहे की आपण सगळ्याला सेम खत वगैरे वापरणार आहे आणि जो एंड रिझल्ट आहे तो तर आपल्याला ज्यावेळेस आपण उत्पन्न घेऊ त्यावेळेसच कळेल की कोणत्या प्लॉटमध्ये किती कांदा निघाला आणि साईज वगैरे. तर आपण एंडला ज्यावेळेस पूर्ण हार्वेस्टिंग आपली कांद्याची होईल त्यावेळेस परत एक व्हिडिओ बनवू की कोणत्या टाईपचा कांदा जास्त सक्सेसफुल आहे. तर त्याआधी आपण अजून थोडी माहिती विपुल सरांकडून घेऊ, कारण की त्यांचा शेती क्षेत्रातला बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे आणि ते स्वतः एक BSc agri झालेलं असल्यामुळे त्यांना या गोष्टीतली खडानखडा माहिती. तर विपुल सर, तुम्हाला काय वाटतंय की कोणत्या प्रकारची शेती म्हणजे irrigation जास्त सक्सेसफुल ठरेल?
माझ्या तर मते तसं जर पाहिलं आपण तर हवामान कसं आहे यावरती सगळं डिपेंड राहणार आहे, कारण कांदा या पिकाला थंडी जास्त पोषक मानली जाते आणि हवामान जर व्यवस्थित असेल, ढगाळ वातावरण असेल तर कांदा पिकाच्या वरून शेंडे वाकडे होणे, त्यामध्ये माव्याचं प्रमाण वाढणे ह्या गोष्टी प्रामुख्याने घडत असतात.
बस.
त्यामुळे जर थंडी जर कायमस्वरूपी टिकून राहिली तर कांद्याला हे पोषक वातावरण असं मानलं जातं आणि त्यामुळे कांदा पण चांगल्या प्रकारे आपल्या जमिनीतला पोचणार आहे.
आणि तुम्ही खतांचं नियोजन कसं करता? कारण खत आता काय झाले, बरेच शेतकरी रासायनिक खताकडे वळलेले आहेत आणि त्यातून आपल्याला माहिती आहे की रासायनिक खतामुळे जमिनी नापीक होत चाललेली. तर तुमचं शेतीचं नियोजन कसं असतं? रासायनिक खतांचं किती प्रमाण असतं आणि सेंद्रिय खतं तुम्ही किती प्रमाणात वापरता?
तर आम्ही रासायनिक खतांचा वापर हा कमी प्रमाणात करतो, म्हणजे फारच करत नाही असं नाही, पण करतो, पण कमी प्रमाणात करतो. कारण रासायनिक खतं आज जर आपण पाहिलं तर मार्केटमध्ये एक खताची बॅग आणायला गेलं तर 1900 ते 2000 रुपये आपले जातात आणि तो भांडवली खर्च खूप प्रमाणात वाढतो. कारण एका बॅगमध्ये तर आपण 1 एकर भागवू शकत नाही, तर एका बॅग एकराला कमीत कमी 3 ते 4 बॅगा खताच्या लागतात आणि हा पूर्णपणे भांडवल आहे.
शेतकऱ्याला पूर्ण भांडवलाचं हे बोजा वाढतो नंतर. तर आपण काय केलेलं आहे, हा जो खर्च आहे हा टाळण्यासाठी आपण पहिल्यांदाच शेणखताचा एकरी 4 ट्रॉली याप्रमाणे पहिल्यांदाच वापर केलेला आहे, जेणेकरून आपली जमीन कसदार बनेल, सुपीक बनेल आणि आपल्याला जास्त प्रमाणात रासायनिक खताचा वापर करावा लागणार नाही. म्हणजे कमी प्रमाणात आणि भांडवलामध्ये सुद्धा आपल्या बचत होणार आहे आणि उत्पन्न अधिक मिळणार आहे आपल्याला.
तुम्ही आता एक तरुण शेतकरी आहे आणि आता बरेच तरुण देखील शेतीत येत आहेत, तर तरुण शेतकऱ्यांसाठी तुमचं काय सांगणं असेल खताबद्दल किंवा शेतीबद्दल?
तरुण शेतकऱ्यांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण व्यवस्थितपणे आपलं शेतीचं भांडवलाचं बजेट ठरवा, फायनान्शियल मॅनेजमेंट व्यवस्थित बनवा आणि त्यानंतरच शेतीमध्ये कोणत्याही पिकाचं नियोजन करा. कारण काय होते, आजच्या काळामध्ये भांडवली खर्च खूप जास्त होते, त्याप्रमाणे पिकाला भाव मिळत नाही आणि भाव मिळत नसल्यामुळं आपण शेतीमध्ये लॉस जातो. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण व्यवस्थितपणे बजेट आखून आणि व्यवस्थितपणे फायनान्शियल मॅनेजमेंट करून शेती क्षेत्राकडे वळलं पाहिजे.
ठीक आहे, तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे असे बरेच शेतकरी आहेत की ज्यांच्याकडून आपण अजून शेतीविषयी माहिती आपण घेणार आहे. विपुल आहे, विपुलसारखे अनेक शेतकरी या भागात काम करतात आणि त्यांचा उत्पन्न जे आहे ते अतिशय टॉप क्लासचं उत्पन्न त्यांनी काढलेलं आहे. तर आपण त्या शेतकऱ्यांचे देखील व्हिडिओ भविष्यात घेणार आहे. तर तुम्ही ह्या सगळ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर धन्यवाद. Stay tune. जय हिंद, जय महाराष्ट्र.